परळीमध्ये मंत्री पंकजा मुंडे, माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्ता मेळावा जो आहे तो पार पडला आहे आणि माझ्यासोबत भैयाजी धर्माधिकारी आहेत. भैया, काल परत विरोधी गटाचे जे तुमच्या नेते मंडळी आहेत, परळीमध्ये बोगस मतदान अशा चर्चा ज्या आहेत त्यांच्या भाषणादरम्यान पाहायला मिळाल्या.
हे बघा, विरोधकांना परळीमध्ये ना आता फक्त त्यांच्या नेतृत्वाला खुश करण्यासाठी परळी अशी परळी तशी असं आता ज आणि हे आम्हाला आता अंगवळणी झालं की हे आरोप प्रत्यारोप, पण असं काही नाही आहे. आणि उत्स्फू लोक एवढे उत्स्फूर्त आहेत मतदान करण्यासाठी, कारण परळी नगरीमध्ये आता दोन भाऊ बहिणींची युती झाली आहे, धनंजयजी मुंडे साहेब आणि पंकजाताई. हे आता एकत्र होऊन नगर परिषदची निवडणूक महायुती म्हणून आम्ही सर्वजण लढत आहोत आणि एक विकासाची एक अभूतपूर्व विकास परळी नगरीचा या दोन नेतृत्वाच्या सक्षम नेतृत्वामध्ये होणार हा परळीकरांना विश्वास आहे. त्यामुळे विरोधक काय म्हणतात आम्हाला काही घेणं देणं नाही, परळीकर काय म्हणतात हे आम्हाला देणं घेणं आहे.
काल त्यांच्याकडून शक्ती प्रदर्शनही करण्यात आलं, रॅली तुम्ही पाहिली ऑनलाईनच्या माध्यमातून, काय वाटतं बरं त्यावर?
शक्ती प्रदर्शन परळीमध्ये कसं होतं तुम्हाला माहिती आहे, ह्याच्यावर भाष्य करू शकत नाही.
खरं तर काल त्यांचं शक्ती प्रदर्शन झालं, आज तुमचा कार्यकर्ता मेळावा आहे, मोठा प्रतिसाद मिळाला. पंकजा मुंडेंच्या भाषणानंतर, धनंजय मुंडेंच्या भाषणानंतर काय प्रतिक्रिया?
खूप उत्स्फूर्त आहे, कारण निवडणूक नऊ वर्षांनी होते नगर परिषदेची. दोन हजार सोळा ते एकवीसमध्ये कौन्सिल होती, एकवीस ते पंचवीसमध्ये प्रशासकीय कार्यकाळ होता. जो युवक दोन हजार सोळामध्ये चाळीस वर्षाचा होता तो आज पन्नास वर्षाचा झाला आहे आणि जो पंचेचाळीसचा होता तो पंचावन्न झाला आहे. आणि स्वाभाविक स्वाभाविक आहे, जेव्हा राजकीय पक्षात काम करणारे आमचे सहकारी विविध राजकीय पक्षात ते स्वतःला नगरसेवक व्हावं, त्या त्या सभागृहात संधी मिळावी ह्यासाठीच प्रयत्नशील असतात. पण महायुती म्हणलं की त्याग आला आणि या महायुतीमध्ये आम्ही अनेक सक्षम उमेदवारांना उमेदवारी देऊ शकलो नाहीत, जे की निवडून आले असते. पण हा ह्या त्याग जो त्यांनी केला आमच्यासाठी, नक्कीच आम्ही याची कुठेतरी उतराई होऊन निश्चित त्यांना पद प्रतिष्ठा आम्ही देऊ, हा आमचा संकल्प असणार आहे.
जो कार्यकर्ता मेळावा पार पडला याच्या माध्यमातून पाठिंबे देखील मिळालेत, काही उमेदवार आहेत त्यांनी पाठिंबे म्हणजे किती उमेदवारांनी दिले?
खरं तर तुम्ही बघितलं असेल की परळी नगरीमध्ये एकशे त्रेचाळीस उमेदवारी अर्ज मागे सुद्धा घेतले गेले आहेत, हे पण खूप जणांनी केलेलं आहे. आणि जसं जसं हळूहळू रिअलाईज होत आहे कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना की आता शेवटी अपक्षांना सिम्बॉल सव्वीस तारखेला मिळणार आणि तिथून चारच दिवस प्रचाराचे, तो सिम्बॉलसुद्धा अपक्ष उमेदवार घरोघरी पोहोचू शकणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि सिम्बॉलचं जाऊ द्या, पण हे दोन नेतृत्व एकत्र असताना एक आमचा जीवाभावाचा सहकारी जो गेले वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष आमच्यासाठी झटला आहे, त्यांना आमच्यापासून बाजूला जाणं हे आमच्यासाठी पण एक संवेदनशील बाब आहे. त्यामुळे तसं होणार नाही, अपक्षांची पाठिंबा येतील.
आज कार्यकर्ता मेळावा होता, मात्र सकाळी तुमची प्रचार रॅली होती, ग्राउंड लेवलला फिरतायत, कोणकोणते विकास कामं बाकी आहेत असं वाटतं?
मुळामध्ये परळी नगरीमध्ये जवळपास सर्व रस्त्यांची कामं झालेली आहेत, पण जे आउटस्कर्ट भाग आहे आमच्या परळीचं जे परिघ क्षेत्र आहे त्या परिक्षेत्रातील काही कामं निश्चित प्रलंबित आहेत. येणाऱ्या कार्यकाळात आम्ही ते नक्की करू. पाणी पुरवठा योजना पण पूर्ण अस्तित्वात झालेली आहे. वाढीव पाणी पुरवठा योजनासुद्धा आम्ही मागणी करू. जे आता वस्त्या वाढत आहेत, नागरी वस्ती वाढते, तर आम्ही हा सुद्धा प्रयत्न करू की शेवटच्या घटकापर्यंत, शेवटच्या घरापर्यंत आम्ही त्या ठिकाणी पाणी देऊ.
अ, ज्या उमेदवार जे आहेत ते महायुतीच्या पद्मश्री धर्माधिकारी यांच्याकडे जातो. तुम्ही महायुतीच्या उमेदवार आहेत पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांच्या, मात्र अ, ते तर बाजूला राहिले पण आमची थेट लढत आहे असं संध्या देशमुख म्हणतायत, काय वाटतं का?
लोक लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे लढण्याचा, स्वतःसाठी हक्क प्राप्त करण्याचा. त्या जरी तसं म्हणत असल्या तरी ही एक मैत्रीपूर्ण लढत आहे असं मला वाटतं.
खरं तर अर्धवट परळीचा विकास झाला असं ते वारंवार बोलतायत, त्यावर काय प्रतिक्रिया?
नाही, त्या कसं कुठल्याही एका कार्यकालामध्ये पूर्ण विकास होऊ शकत नाही त्या ठराविक पाच वर्षाच्या कालखंडामध्ये. आणि मागच्या काही ती चार वर्षामध्ये तर लोकनियुक्त प्रतिनिधी नगरपालिकेवर नव्हता, त्यामुळं राहिलेले कामं आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू.
काय खरं तर एखाद्या वार्डामध्ये फिरला असताना या अगोदर मात्र पूर्ण परी परळीचा परळी परिसर आपण पाहतायत, काय वाटतं बरं तुमच्या नजरेमध्ये कोणकोणते कामं बाकी?
नाही, अगोदर ह्या आधीच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस मी फिरले त्यावेळेस फिरताना ज्या ज्या अडचणी आल्या, रस्ता असेल, नाली असेल किंवा रस्त्यावर येणारं पाणी असेल, जवळजवळ असलेली घरे असतील, हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये कामं झालेली आहेत आधीची. आणि जे काही थोडेफार राहिले ते आम्ही करू परत.
टफ फाईट होईल, लढत होईल असं वाटतंय का?
अजिबात नाही. आदरणीय साहेब आणि ताईसाहेब सोबत असल्यामुळे आणि ही संपूर्ण महायुती असल्यामुळे जवळपास संपूर्ण जनतेचा आम आमच्या पाठीमागे पाठिंबा असणार आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत सचिन मुंडे, सूर्य मीडिया, बीड, परळी.